मनोज जरांगे पाटलांना आम्ही सगळेच जण हे आवाहन करत राहिलो की खरं म्हणजे मुंबईत येऊन अशा प्रकारे मुंबईत प्रश्न सुटणार नाही हा प्रश्न चर्चेतून सुटेल मान्य मुख्यमंत्री महोदयांनी काल जे म्हटलं ते सगळेजण आम्ही वारंवार म्हणतो हो। आहोत कोणती मागणी व्यवहारात मान्य होऊ शकेल आणि कोणती मागणी आपण कितीही ठरवलं तरी मान्य होणार नाही तुम्ही मोठ्या संख्येने आलात मुंबई विस्कळीत कराल पण माझा मी ग्रामीण माणूस आहे ग्रामीण म्हणीवर चालतो ग्रामीण म्हण असं सांगते की ना इलाज पज इलाज ना इलाज पो कुठे इलाजच नाही जर सुप्रीम कोर्टाने असं म्हटलेलं आहे की कुणबी नोंद नॉट कुणबी कुठल्याही जातीची नोंद सापडल्याशिवाय आपल्याला दाखला देत आहेत आणि दाखला दिला तर तो पुढे व्हेरीफिकेशन टिकत नाही आपल्याला एवढंच समाधान हवं आहे का तिथला दाखला दाखल मिळवा आणि ज्यांच्या नोंदी सापडल्या अशा जवळ अठ्ठावन्न लाख मराठा समाजातल्या नागरिकांना नोंदी सर्टिफिकेट मिळालंय नोंदणी सर्टिफिकेट द्यायचं नाही असं पण म्हणत नाही पण निवृत्त न्यायाधीश शिंदेची कमिटी अपॉइंट केली गेले दोन वर्ष यावरच काम करत आहे एक वेळेला हैदराबादला गेले आणि एक वेळेला साताराला आले हैदराबाद गॅजेट सातार पाहताय त्यातून निवडणुका नोंदी सापडत आहेत था था। दुण दुण आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर ची मराठी न्यूज प्रत्येक अपडेट साठी ई ला नक्की आंदोलनामध्ये सुप्रीम कोर्टाच्या निर्णया मर्यादा आहे तर असं मुंबई विस्तृत करण्यात आंदोलनाबद्दल टीका देणार सर्वसामान्य मुंबई करताचा काय दोष आहे मला संध्याकाळी ऑफिस उतल्या घरी पोहोचायचं मुलं वाट बघत त्यामुळे स्वतः वेळ मुख्यमंत्री महोदय त्यांनी मर्यादा नाही ऐकली तर त्यांच्यावर कारवाई म्हणा काही मी सांगू शकत हो नाही याच कारण न्यायालयाने परवानगीच नाकारली मान्य मुख्यमंत्री महोदयाने असं म्हटलं की ठीक आहे एक दिवस त्यांना मुंबईमध्ये येऊन पाच हजार संख्ये नये मोठ्या संख्येने धरण करू द्या उपोषण करू द्या आंदोलन करू द्या त्यानंतर त्यांनी एक्सटेंड करायचं ठरवलं न्यायालय आणि मुख्यमंत्री मध्ये ठरवलं दादा उनित यांनी गणेशोत्सव साजरा केला आणि पारंपरिक